ताराक्काचा विरोध पत्करून Lakshmi ओलांडणार का घोरपडेंचा उंबरठा? काय असेल लक्ष्मीचा निर्णय? bhumikanya शोच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Lakshmi शेतात जाण्यासाठी घराबाहेर पडत असते. तितक्यात तिथे येते ताराक्का आणि ती तिला थांबवते. तिला म्हणते की कुठे निघालीस? यावर Lakshmi तिला म्हणते की शेतात जाऊन यायचा विचार करत होते. यातच ताराक्का जाणून लक्ष्मीला विरोध करण्यासाठी म्हणते की घोरपड्यांच्या सुना घराबाहेर पडत नाहीत आणि तेही न विचारता तर अजिबात नाही. त्यामुळे आता तू या घरातून बाहेर जाणार नाहीस आणि जर गेलीस तर परत या घरात तुला प्रवेश मिळणार नाही. हे ऐकून Lakshmi हैराण झाली आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की ताराक्काचा शब्द ओलांडून विरोध पत्करून Lakshmi जाणार का शेतावर, की ती बदलणार आपला निर्णय? बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी? ताराक्काच्या या नवीन चालीवर तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडींसाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.